आज आपण भेट देणार आहोत पुण्याजवळील ऐतिहासिक भुलेश्वर मंदिराला. एक असं ठिकाण जे रहस्य, वास्तुकला आणि निसर्गाच्या सौंदर्याने परिपूर्ण आहे. हे मंदिर डोंगराच्या टोकावर वसलेलं असून त्यामागे दडलेली रहस्य कथा नक्कीच आपल्याला आश्चर्यचकित करेल.
भुलेश्वर मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे इथली अप्रतिम शिल्पकला. प्रत्येक खांब, प्रत्येक भिंत आणि प्रत्येक मूर्ती खूप बारकाईने कोरलेली आहे. मंदिराच्या भिंतीवर रथ, नृत्य करणाऱ्या अप्सरा, शस्त्रधारी देवता आणि पुराणातील अनेक दृश्यांची कोरीव कामं दिसतात. मंदिराच्या आतील भागात विठ्ठल रुक्मिणीचं देखील एक छोटंसं मंदिर आहे. शांती आणि सकारात्मक ऊर्जा जाणवते.
या मंदिराची एक खासियत म्हणजे जे पण लोक पेढे घेऊन जातात प्रसाद म्हणून आणि ते शिवलिंगावरती चढवतात, तर त्या पेढ्यातला काही भाग गायब होऊन जातो. तर ही एक मिस्टिरियस गोष्ट आहे या मंदिराची आणि पेढा कुठे जातो हे कुणालाच माहिती नाही.